तर तुम्ही बघू शकता, आपण पाण्यात चालणारी गाडी बनवलेली आहे. ही गाडी पाण्यामध्ये चालते. पाण्यात चालणारी गाडी. आपण पाण्यात चालणारी गाडी बनवलेली आहे. नमस्कार, मी सचिन भोसले. आपण कॉमर्स झोन येरवडा या भागामध्ये कॉमर्स झोनच्या मागच्या बाजूला आणि इथं बघू शकता किती पाणी जमा झालंय काल पावसामुळं. पण इथं अंडरग्राऊंड पाण्याची लाईनच नाही, त्याच्यामुळे पाणी जमा झालंय. प्रशासनाला विनंती करतो की त्वरित इथं कारवाई करावी आणि पाण्याची लाईन इथं लवकरात लवकर टाकावी, अन्यथा आंदोलन करू. पाण्यात चालणारी गाडी. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन भोसले. आपण कॉमर्स झोनच्या मागे तुम्ही बघू शकता की काल रात्री पहाटे एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की गुडघे एवढं पाणी झालेलं आहे आणि हे पाणी एवढं आहे तुम्ही विचार नाही करणार. पण आम्ही पालिका प्रशासनाला विनंती करतो, पालिकावाले किती वेळा येतील, तुम्ही काय सांगू शकता?
आता आम्ही सकाळपासून त्यांना वारंवार फोन केले, ड्रेनेज विभाग असन, पथ विभाग असन, त्यांना फोन केला. आता थोड्याच वेळात येतो असं त्यांचं म्हणणं आहे, पण तरी देखील अजून आलेले नाहीये. तर आता थोडं अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्यांनी येऊन नागरिकांचे समस्या तातडीने सोडवावी.
काम करा. धन्यवाद.
धन्यवाद.
आता एक सिंपल घ्या, आम्ही चालून येतो.
ऐक.